घ्या वहिनी, तुम्ही घ्या की.
त्याने घेते दमाक पहिलं.
हा, घ्या.
ನೀವು ತೋರ್ ಸಾಂದಾಕ ಏಟಾಗ ನಿಮ್ಗೆ ಏಟ್ ಬಾಂದಾಕ್ ತೋರ.
ಸರಸ್ವತಿ ಪೂಜೆ ಮಾಡೋದು ವಿದ್ಯಕ್ಕಾಗಿ, ಸಂಜೆಯವರು ಪಾದ ಪೂಜೆ ಮಾಡೋದು ಮಂಗಲ್ಯಕ್ಕಾಗಿ.
ಚಂದ ಐತ್ರಿ.
नामदेवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाची.
हा, घ्या आता.
तुम्ही घ्या.
नाव घ्या नाव घ्या म्हणून सगळे झाले गोळा. दत्ताचे नाव घेते लाख रुपये तोळा.
हा? आता कुठला आणायचा तोळा तुम्हाला?
हा, घ्या. तकडे घ्या आता, वहिनीकडे आला बघा.
हा, तुमचंही उद्या आता.
घे सुवर्णा.
आता विचारलं.
येत नाही हो.
हा हा.
मोठं लय आहे वाटतं उखाणा.
दत्ताच्या देवळासमोर रांगोळी काढते मोराची, मारुतीरावांचं नाव घेते कन्या आहे थोरांची.
तुम्ही?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, सूर्याचं नाव घेते सर्वांचं नाम.
अशिक्षित मुलींनी सुशिक्षित वागावे. सुभाषसारखे पती मिळाले, देवापुढे आणखी काय मागावे?
आता काय मागायचं राहिलं?
ही मावशी, ही मावशी नाव तोतावलं.
आता मोठा मोठा.
मोठं मोठं उखाणा मावशी कशी आहे ते परत त्या दिवशी बघितलंय मी.
बघितले का?
हा. त्या दिवशी
थांबा की, थांबा की.
आवाज तुमचा आवाज यायला लागला. हा.
मनमन माती उगरल्या भीती चितरलं खाम आत्याबाईच्या पोटी जलमलं राम राम गेलं बाराशे रुपये आणलं चारशे. आत्याबाईला घेतल्या पाटल्या, मला घेतलं गोट गोट मोडलं माडी बांधली माडीला दिला रंग कळवात नाही झाल्या रंग. काचेची नाणी सोन्याची फणी वरण पडतंय सात समुद्राच पाणी आत ती तानाजीची राणी.
हा, तर तुमचं.
तुम्ही ऐका, तुम्ही नुसतं अशिक्षित मुलगीनं सुशिक्षित वागावं आणि काय.
हा हा, येऊ दे मावशी.
जाईच्या वेलाला उमलली कळी, बापूसाहेबांचं नाव घेते सवासणीच्या वेळी.
हा.
तुम्ही मोठं घ्या आता.
घ्या आता.
पंढरपूरचा पुडा, काशीचा चुडा, मथुरेचं पान खायला लागते छान छान म्हणे आंबा, आंब्याची गेल्या पोडी, फार नावाची गोडी, आई बापाची बघत तुळशीच्या बागेत, रामाचं मंदिर सीताबाईजवळ, सीताबाईच्या काकीत सोन्याची कळशी, सोन्याची कळशी गंगेचं पाणी, राजूंचं नाव घेते पंचामृतावर.
आता माझ्या
तुमचा आता
आता जवळ.
आता मोठा.
आता मोठं येत नाही मला.
आता क- शि- क- कविता ताई शिंदे म्हणलं तर युट्यूबवर हिट झाले ते, आता तुमचं मोठं यायला पाहिजे आता.
खरं येत नाही, काय करू?
येते.
नाही येत.
आता तुम्हाला तर सगळेजण ओळखायला लागले की इथं बसमध्ये आला तर अं, कविताचो सगळीकडे व्हिडिओ यायला लागले मग. हे रेखाताई तुमचं, रेखाताई पाटील.
जाऊ द्या, घ्या, पाच वाजलं.
खाली खालची पाटील. हा, घे.
मुंबईला पुढला मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला हुंडा, बावन घेतली भांडी, मामान केला आहेर, अमृताच्या जीवा- जीवासाठी सोडले मी माहेर.
ಏನ್ ಹೇಳ್ದೇನೋ ಗೊತ್ತಾಗಲಿಲ್ಲ, ಏನೇ ಮಾಡಿದ್ರು.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला भांडी, बावन घेतली भांडी, मामान केला आहेर, अमृतासाठी सोडले मी माहेर.
तुमचं.